आज महाराष्ट्रात नेमकं चाललंय तरी काय? आज एकीकडे पंजाबमध्ये कुठल्याही प्रकारचं आंदोलन नाही, कुठल्याही प्रकारचं निदर्शन नाही, तरीही तेथील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत भेटते. परंतु आज महाराष्ट्रात फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही अजूनही ओला दुष्काळ जाहीर करू शकत नाही आणि ते शेतकऱ्यांना प्रति गुंठ्यामागे फक्त पंच्याऐंशी रुपये मदत देतात. मला शेतकऱ्यांना एकच आव्हान करायचं आहे की तुम्हाला जर पंच्याऐंशी रुपये गुंठा हा निर्णय परवडणारा असेल तर तुम्ही याचं टाळ्या वाजवून स्वागत करा, नाहीतर तुम्हाला तुमचा हक्क मागायचा असेल तर दोन हातांनी टाळी वाजवण्याऐवजी एका हाताने फक्त सरकारच्या कानाखाली टाळी वाजवा, तर सरकारला जाग येईल आणि तुम्हाला तुमचा हक्क भेटल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, पंजाबमध्ये केंद्रीय बीजेपी सरकार नसूनही तिथे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने तेथील आम आदमी पार्टीने प्रति हेक्टरी मदत केली, परंतु आज महाराष्ट्रातील शेतकरी अजूनही तळमळ सहन करत आहे. आज आपण पंजाबच्या लोकसंख्येचा विचार केल्यास ती आहे तीन कोटी एकवीस लाख आणि आपण महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा विचार केला तर ती आहे तेरा कोटी चाळीस लाख. तसेच नुकसानीच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात जे नुकसान झालं आहे त्याची आकडेवारी आहे सत्तर लाख एकर आणि पंजाबमध्ये जे नुकसान झालं आहे त्याची आकडेवारी आहे पाच लाख एकर. आणि आपण जर नुकसान भरपाईच्या बजेटचा विचार केल्यास पंजाबमधील जे नुकसान भरपाईचं बजेट आहे ते आहे दोन लाख सदोतीस हजार कोटी एवढं, तर महाराष्ट्रातील नुकसान भरपाईचं बजेट आहे सात लाख कोटी एवढं. त्याचबरोबर पंजाबमध्ये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मदत, तसेच झालेल्या प्रत्येक घराच्या नुकसानीमागे चाळीस हजार रुपये मदत, दगावलेल्या प्रति जनावरामागे सदोतीस हजार पाचशे रुपये मदत, त्यानंतर मृत झालेल्या प्रत्येक कुटुंबियामागे चार लाख रुपये मदत आणि नवीन येणाऱ्या हंगामामध्ये नवीन पेरणी करण्यासाठी दोन लाख क्विंटल एवढं बियाण्याची मोफत सोय तेथील सरकारने केली. आज आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला असा प्रश्न पडत आहे की पंजाबला जर मदत भेटू शकते तर महाराष्ट्राला का नाही, पंजाबच्या शेतकऱ्याला जर मदत भेटू शकते तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला का नाही, असा प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. ज्या शेतकऱ्याने व सर्वसामान्य माणसाने या सरकारला वर आणलं त्याच मान सर्वसामान्य माणसाची व शेतकऱ्याची मदत करायला हे सरकार धावत नसेल तर हे सरकार नेमकं काय कामाचं, असा प्रश्न आता सर्वसामान्य माणसाला पडू लागला आहे.